श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1688व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, रविवार, दिनांक 8 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 19/7/1993, बैठक क्रमांक 162. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 17 या भागातील पुढील भागाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज करताना परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, या शक्तीचा प्रभावच असा आहे की जो कोणी या शक्तीच्या संगतीत सतत राहील त्यालाच या शक्तीची प्रचिती येईल. भगवंत दयाळू असल्यानेच तो तुम्हाला या शक्तीपर्यंत आणून सोडत असतो. या संगतीत आल्यावर मनुष्याचा स्वभाव निश्चयी होत असतो, त्याची व्यसने आपोआपच सुटू लागतात. तुमच्यासारख्या संसारी माणसांना एवढे अनुभव नक्कीच तसे पुरेसे आहेत. इथं तुम्हा सर्वांना तीच शक्ती सारखी ओढत असते. तुम्हा कुणालाही मी इथे येण्यासाठी आमंत्रण देऊन, पत्र पाठवून, परगावात फोन करून बोलावून घेत नसतो, तरी तुम्ही येत असता. गावातील तसेच परगावातील माणसं सतत दर्शनाला येत असतात. जी माणसं इथे दर्शनाला अडचणीमुळे येऊ शकत नाहीत त्यांनाही आम्ही इथे नगरमध्ये बसून बाहेरगावी अनुभव देत असतो. हे तुम्हा सर्वांना ठाऊकच आहे. जी व्यक्ती देवधर्म सांभाळेल तिला महिन्यातून एकदा तरी इथे नगरला दर्शनासाठी येण्याची बुद्धी होईलच. भगवंताला मानवाची काळजी असल्यानेच त्याचे पुन्हा पुन्हा या भूमीवर अवतार घेणे चालूच आहे. इतर पंथात तसे अवतार होत नाहीत, तर केवळ ते मानण्यासाठीच नाममात्र भास असतात. आपल्याच धर्मातील अवतार हे पूर्णावतार असतात व इतरांतील हे अपूर्णांकात असतात. दुर्दैवाने आजचा हिंदू समाज निष्क्रिय झाला आहे. क्षत्रिय, ब्राह्मण यांनी धर्माचरण करण्याचे सोडले आहे. वैश्य, शूद्रही मनाला वाटेल तसे आपसात मत्सर ठेवून वाद मारामाऱ्या करीत आहेत. तसेच आपल्याच धर्मावर टीका करणारी माणसं आपल्या धर्मात निर्माण होऊ लागली आहेत. समाजात ती माणसं विचारवंत नावाखाली फिरत असतात. इतर धर्मावर ही माणसं कधीही टीका करत नाहीत, कारण तसे केले तर त्यांच्या प्राणावरच बेतेल हे त्यांना ठाऊक असते. आपल्या धर्मातील माणसं अशा माणसांना विरोध करीत नाहीत, त्यामुळे अशा निंदकांना रान मोकळे मिळाले आहे.
सरकारला सुद्धा अशा त्यांच्या वागण्याने फायदाच मिळत असतो. TV, cinema तसेच रेडिओवर सुद्धा आपल्या धर्मावर, धर्मकांडावर टीकाच चालू असते. काही वेळेला तर आपल्या पूजेची टिंगलही चालू असते. आपण हे सर्व खपवून घेता कामा नये. अशा गोष्टींविरुद्ध आपण आवाज उठवून समाजाला जागृत तरी केलं पाहिजे. भगवंत मात्र हे सर्व निमूटपणे पाहत असतोच व वेळ आली की त्याच्या मार्गाने शासनही करीत असतोच. समाजातील जी मंडळी आपल्या धर्मावर टीका करीत असतात अशा मंडळींना तुम्ही तपासून पाहिले तर ती मंडळी कधीही सुखात नसतातच. अशी माणसे बहुधा निपुत्रिक किंवा इतर संसार सुखापासून, ऐहिक सुखापासून फार दूर फेकली गेलेली असतात. खरे पाहता अशा दुर्दैवी जीवांनी भगवंताच्या चरणी जाऊन शरण गेले पाहिजे. त्यातच त्यांचा उद्धार होण्याचा मार्ग सापडू शकतो. पण ही मंडळी उलटच वागू लागतात व स्वतःवर संकट ओढवून घेत असतात. काही वेळेला मात्र पूर्व पुण्याईने काही माणसांना सर्व काही जीवनात विनासायास उपलब्ध होत असते. त्यामुळे त्यांना स्वतःबद्दल अहंकार निर्माण होतो व ती ही मंडळी भगवंताबद्दल अपशब्द काढू लागतात. हे सर्व आता आवर्ते घेतले पाहिजे. काळ बदलत चालला आहे. दुसऱ्या धर्मातील लोकांना, परदेशातील लोकांना सुद्धा आपल्या धर्माबद्दल व संस्कृतीबद्दल आश्चर्य, प्रेम वाटू लागले आहे. हळूहळू हे सर्व शके 2000 कडेच वाटचाल चालू आहे. ही बाहेरची मंडळी आपल्या धर्मात येण्यासाठी खटपट करणार आहेत. शके 2000च्या काळात मी नक्कीच या देहात नसेन, परंतु तुमच्यापैकी जे कोणी हल्लीचे अगदी तरुण त्या काळी असतील त्यांना माझ्या या बोलण्याची आठवण निश्चित येईल. हा काळ सन 2007च्या पुढे म्हणजेच सुमारे शके 1928 नंतर बदलू लागेलसे दिसत आहे. बाहेरच्या परधर्मीयांना या धर्मात प्रवेश तसा सहज मिळेल असं वाटत नाही, म्हणून ती मंडळी एकत्र येऊन आपल्याच हिंदू धर्माला पूरक असा दुसरा उपयुक्त पंथ काढतील. त्यामुळे हिंदू धर्माचे वर्चस्व निश्चितच वाढेल. पुढील येणारा काळ हिंदू धर्माच्या दृष्टीने सुंदर व मंगलमय असेल. नवीन निर्माण होणारा पंथ हा हिंदू धर्माला पूरक असला तरी सुरुवातीला विरोधातून प्रेम निर्माण करणारा असेल, ह्या माझ्या सांगण्याचा विशेष अनुभव सन 2050ला नक्कीच आलेला असेल. मुस्लिमांच्या प्रमाणे ख्रिश्चनांचाही काळ संपत आला आहे. मुस्लिम व ख्रिश्चन हा समाज एकत्र आला तरी तो मक्केच्याच काबा दगडाला विशेष देवता मानणारा असेल. अर्थात तो काळ येईपर्यंत काबा दगडही नष्ट होण्याच्या अवस्थेलाच आलेला असेल व त्यालाही मूळ हिंदू देवतेचेच स्वरूप प्राप्त झालेले असेल.
हिंदू धर्मात ही परधर्मीय मंडळी आली तर त्यांना शूद्रांचा दर्जा मिळेल व तो न स्वीकारण्यासाठीच वेगवेगळ्या पंथांची स्थापना हे करतील व त्या पंथाला हिंदू धर्माचाच मूल्यांचाच आधार असेल. भगवंताने भारतातच फक्त अवतार घेतल्याने इथेच उत्तम आचार विचार सापडतात. इतरत्र ठिकाणी अवतार झालेले नसून केवळ भासच झालेले होते. येथील अवताराला पूर्णावतार म्हणतात, कारण त्या अवतारात एकही अवगुण दिसून येत नाही. या भूमीवरच उत्तम आचार विचार असल्याने इथेच फक्त न्याय आहे. तुझे तुला व माझे मला अशी मनोवृत्ती असते. इतर ठिकाणी मनुष्याला सर्वांचाच लोभ असतो व दुसऱ्याचेही माझे मालकीचे कसे होईल इकडे लक्ष असते. हे सर्व संस्कारानेच चांगले घडू शकते. आपल्या देशातून अनेक लोक परदेशी नोकरी व्यवसायासाठी जात असतात. त्यांना तिथे संपत्ती मिळेल पण सुख मिळणार नाही. संपत्ती मिळवण्याची इच्छा पूर्ण होईल व विकास होणार नाही. आपल्यापासून इतरांना किती फायदा झालाय, आपल्यामुळे दुसऱ्या व्यक्ती किती सुधारल्यात याचा विचार केला तरच तुमचा विकास किती झाला याचे उत्तर मिळेल. भारतभूमीवर सर्वच मानव आनंदात असतात. येथील उत्तम आचार विचारांच्या संस्काराने सर्वसामान्यांच्या वृत्तीमध्ये व थोरपणात फरक पडत असतो. परदेशी जाणाऱ्यांना तेथील मनुष्यांनी केलेल्या सुधारणा विकास पाहायला मिळतात, परंतु आपल्याला या भूमीवर मात्र संपूर्ण विकास ईश्वराने घडवलेला दिसून येतो. येथून परदेशी जे जात असतात त्यांनी संपत्ती मिळाल्यावर स्वतःचा उत्तम विकास साधण्यासाठी लवकरात लवकर परत या भूमीवर यावे. तिकडील वातावरणात समरस होऊन तिथेच राहिलात तर तुमच्या विकासाची गाडी अडकून पडेल. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.